आताची जी परिस्थिती बघितली आपण, ह्या आधीची जी सरकारे होती त्या सरकारांनी मूल निवासी लोकांकरता माझ्या मतानुसार की आणखी आमच्या पार्टीनुसार मत च्या मतानुसार म्हणजे ह्या मूलनिवासी लोकांकरता त्यांच्या गरजा भागवल्या नाही, त्यांची परिस्थिती नीट सांभाळली नाही, शिक्षण, त्यांच्या नोकऱ्या आणि त्यांची राहण्याची घरं, त्यांना काय सुविधा मूलभूत पाहिजे त्याबद्दल अजूनपर्यंत इतके सिरियसली त्यांनी काही ठराव पास केलेले नाही आहेत. आणि म्हणूनच मला असं वाटलं की आपण पुढे येऊन, जसं मी मूलनिवासी संघातून आहे, मला वाटतं की मूलनिवासी संघातून आपण पुढे येऊन मूलनिवासी जे पंच्याऐंशी टक्के लोक आहेत या देशामध्ये त्यांच्याकरता आपण काही करू इच्छितो तर आपण पुढे येऊन आपल्याला लोकसभेमध्ये जिंकून आलं पाहिजे. आणि लोकसभेमध्ये जर मोठ्या प्रमाणात मेजॉरिटी मिळाली तर आपण काहीतरी त्या लोकांकरता करू शकतो. कारण की आतापर्यंत जी सरकार आहे त्यांनी काही केली नाही आणि जी काही रिझर्व्ह सीटमध्ये लोकं असतात ती त्यांच्या पार्टीच्या धोरणानुसारच कामं करतात, ती कधी ह्या लोकांपर्यंत पोहोचत नाही. म्हणूनच मला असं वाटलं की मी आता घरी आहे, रिटायर झालेलो आहे, त्यामुळे मी थोडं काहीतरी लोकांकरता करावं. आणि सामाजिक बांधिलकी मला आधीपासूनच लोकांची आहे. मी नोकरीमध्ये असताना सुद्धा सामाजिक बांधिलकी ठेवत होतो. हां, ठाण्याच्या जनतेकडे तर मी असं बघतो की इथल्या बऱ्याच महिलांना पन्नास टक्के रिझर्वेशन प्रत्येक क्षेत्रामध्ये दिलं पाहिजे. कारण की आता निवडणुकामध्येच बघा ना, पन्नास टक्के महिला कोणत्याच पक्षामध्ये नाही. तर आम्ही तरी बऱ्याच महिलांना आमच्या पक्षामध्ये उभं केलेलं आहे. आणि दुसरं म्हणजे मूलभूत सुविधा, आता लोकांना गॅस मिळतो पण ते गॅस रिफिल नाही करू शकत. एकदाच गरीब लोक, गरीब लोकांबद्दल बोलतो आहे, त्यांच्याबद्दल बोलतो आहे मी. आणि ते परत रिफिल करायला त्यांना काय पैसे असतात, कारण की गॅसेसचे भाव वाढलेले आहेत, दुपटीपेक्षा जास्त झालेले आहेत. हां, आणि बाकी वस्त्यांमध्ये तर सुविधा बरोबर नाहीच, सांडपाण्याची व्यवस्था बरोबर नाही आहे. आता मोठे मोठे रस्ते बांधले ते वेगवेगळ्या ठिकाणी बांधले आहे, पण आतमध्ये जर गेलो तर आतमध्ये परिस्थिती तशीच आहे. आणि त्यांना पाण्याचा पुरवठा वगैरे काही काही ठिकाणी म्हणजे रेग्युलर होत नाही. तसेच शाळामध्ये, शाळा ज्यांच्या आहेत, आता प्रायमरी शाळेमध्ये मुलं सरकारी शाळेमध्ये जाऊन काहीतरी शिकत होती, तर ते शाळा आता बंद पाडण्यात आलेल्या आहे, प्रायव्हेटायझेशन झाले आहे बऱ्याच लोकांना. म्हणजे तर ह्या अशा प्रकारचे जे प्रश्न आहेत तर मला वाटतं की आपण ही प्रश्न उचलून धरलीत तर आपण लोकांपर्यंत पोहोचू शकतो आणि आपला जे काय उद्देश आहे ते साध्य करू शकतो.